काँग्रेसला राज्यात आता कुठे बरे दिवस पाहायला मिळतात, त्यात खोडा घालतायत ते त्यांचेच नेते नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार. एक काँग्रेसचे विरोधी पक्षनेते आणि दुसरे काँग्रेसचेच प्रदेशाध्यक्ष, दोघेही विदर्भाचेच. पण सध्या हे दोन्ही नेते जणू एकमेकांचे शत्रू बनलेत. सध्याच्या घडीला विजय वडेट्टीवारांना त्यांच्याच मतदारसंघात घेरण्याचा प्रयत्न हा पटोले गटाकडून सुरू झालाय. चंद्रपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत स्थानिक पातळीवरती झालेल्या आघाडीमुळे नाना पटोलेंनी चंद्रपूर बाजार समितीत स्थानिक पातळीवरती भाजपासोबत हातमिळवणी केली, ज्यामुळे जिल्हाध्यक्ष देवराळ भोंगळे यांच्या विरोधात कारवाई केली गेली. या कारवाईचा परिणाम असा झाला की काँग्रेसमधील एक गट पटोलेंविरोधात नाराज झाला. भोंगळे हे वडेट्टीवार यांच्या विश्वासातील नेते. या प्रकरणाची दिल्ली हायकमांडकडे तक्रार करण्याचा निर्णय घेण्यात आला, ज्यानंतर हा वाद आणखीनच वाढत आला. आजवरती दबक्या आवाजात सुरू असलेला हा संघर्ष विधानसभेच्या तोंडावरती मात्र अगदी उघडपणे पुढे यायला लागलाय. बाजार समितीत जे काही झालं ते फक्त निमित्त होतं. खरं कारण म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये हे दोन्हीही नेते दावेदार मानले जात आहेत. त्यात विरोधी पक्षनेता आणि प्रदेशाध्यक्ष हा पुढे जाऊन मुख्यमंत्री पदाचा दावेदार असतो, हे या आधीच्या काही उदाहरणांमधून आपण सगळ्यांनीच पाहिलंय. याचाच आधार घेतला तर नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांना मुख्यमंत्री पदासाठी किती स्कोप आहे, दोघांमधील संघर्षाला संभाव्य मुख्यमंत्री पद कारणीभूत आहे का, हेच पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यामध्ये पक्षांतर्गत वर्चस्वाचा वाद सुरू झालाय. त्यात विधानसभेच्या तोंडावरती वडेट्टीवारांना त्यांच्याच मतदारसंघात घेरण्याचे प्रयत्न पटोले गटाने सुरू केलेले आहेत. विदर्भात कुणबी समाजाची संख्या जास्त आहे, त्यात नाना पटोले हे स्वतः सुद्धा कुणबी आहेत. शिवाय त्यांची ओबीसींचा चेहरा अशी सुद्धा विदर्भातील स्थानिक राजकारणात ओळख आहे. तर तिकडे विजय वडेट्टीवार हे तेली समाजातून येतात आणि त्यांनी सुद्धा ओबीसी खात्याचे मंत्री असताना जिल्ह्यात आणि जिल्ह्याबाहेर स्वतःला ओबीसी नेता म्हणून पुढे करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे पर्यायानं ओबीसीच्या मुद्द्यावरती पटोले विरुद्ध वडेट्टीवार असा संघर्ष पक्षात सध्या तरी सुरू झालाय. विजय वडेट्टीवार हे चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. या मतदारसंघापेक्षा शेजारील चिमूर मतदारसंघात कुणबी मतदारांची संख्या जास्त आहे, पण तरी सुद्धा नाना पटोलेंच्या समर्थकांनी मात्र ब्रह्मपुरीमध्ये कुणबी अधिवेशन घेतलं, ज्यात ब्रह्मपुरीमध्ये बहुसंख्य कुणबी असताना अल्पसंख्याक व्यक्ती या मतदारसंघाचं नेतृत्व कसं करू शकतात असा प्रश्न काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केला, ज्याची बरीच चर्चा सुद्धा होती आहे. त्यांच्या या वाक्यातून त्यांनी वडेट्टीवारांना थेट लक्ष्य केलं. प्रतिभा धानोरकर या नाना पटोले यांच्या गटातील समजल्या जातात. लोकसभेवेळी धानोरकर आणि वडेट्टीवार यांच्यात उमेदवारीवरून मतभेद सुद्धा झाले होते. वडेट्टीवारांची मुलगी शिवानी वडेट्टीवार यांना चंद्रपूर लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी वडेट्टीवार प्रयत्नशील होते, तर पटोले हे धानोरकर यांच्या बाजूने त्यावेळी भक्कम उभे होते. त्यात आता विधानसभा समोर असताना पटोले समर्थकांनी ब्रह्मपुरीमध्ये वडेट्टीवारांना घेरायला सुरुवात केली आहे. या दोन्ही नेत्यांच्या वर्चस्वाच्या लढतीला कारण ठरलंय ते विदर्भातील काँग्रेस करत असलेलं ओबीसींचं राजकारण. विदर्भात कुणबी समाजाची संख्या जास्त आहे. विदर्भ प्लस ओबीसी लाईन या पॅरामीटरमध्ये नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार एकदम फिक्स बसतात. महाराष्ट्रातल्या कोणत्याही प्रादेशिक विभागापेक्षा काँग्रेसच्या सर्वाधिक जागा या विदर्भातूनच निवडून आलेल्या आहेत. पूर्वापार विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आगामी निवडणुकीमध्ये देखील विदर्भच भाजपला रोखू शकतो असं पक्षाच्या हायकमांडचं एकंदरीतच मत आहे. हे दोन्हीही नेते विदर्भातूनच येतात. शिवाय हे दोन्ही नेते ओबीसींचे चेहरे आहेत आणि ओबीसी फॅक्टरमध्ये हे दोन्हीही नेते महत्त्वाचे ठरतात. अलीकडे काँग्रेसचा ओबीसी वोट शेअर मात्र कमालीचा घसरताना दिसतो. यावरती उपाय म्हणूनच काँग्रेस ओबीसी राजकारण समोर आणताना दिसतंय आणि याचाच भाग म्हणजे हे दोन्ही नेते ओबीसी चेहरा म्हणून ओळखले जातात. यातच आता नाना पटोले यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर ओबीसी नेते म्हणून जातनिहाय जनगणनेच्या मुद्द्यावेळी नाना पटोलेंनी विधानसभा अध्यक्षांच्या खुर्चीवरून ओबीसी जनगणनेचा प्रस्ताव केंद्राला पाठवण्यासाठी विधानसभेत संमत करून घेतला, ज्याचा परिणाम म्हणजे ओबीसी समाजाच्या मेळाव्यामध्ये नाना पटोलेंचे आभार मानले जातात. थोडक्यात ओबीसी नेता म्हणून पटोलेंची प्रतिमा बळकट आहे, तर तिकडे विजय वडेट्टीवार यांची राजकीय कारकीर्द आणि त्यांचं ओबीसी असणं यात येत्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न या पार्श्वभूमीवर विजय वडेट्टीवार सुद्धा काँग्रेससाठी महत्त्वाचे नेते ठरतात. त्यामुळे त्यांना सुद्धा पक्ष बळ देण्याचं काम करू शकतं. शिवाय विजय वडेट्टीवार विदर्भातून येत असल्यामुळे प्रादेशिक समतोल साधण्याचं गणित देखील काँग्रेसला यामधून शक्य आहे. या दोन्ही नेत्यांना मुख्यमंत्री पदाची महत्त्वाकांक्षा असण्याचं कारण म्हणजे आजवरती राज्याच्या राजकारणात चालत आलेला पॅटर्न. तो पॅटर्न म्हणजे विरोधी पक्षनेता आणि प्रदेशाध्यक्ष हा पुढे जाऊन मुख्यमंत्री पदाचा दावेदार असतो. त्यामध्ये मग एकनाथ खडसे असतील, विखे पाटील असतील, अशोक चव्हाण असतील, नारायण राणे असतील किंवा मग स्वतः devendra fadnavis असतील, अशी काही मोजकी नावं सुद्धा घेता येतील. 2005 पर्यंत नारायण राणे विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते. त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी दावा केलेला होता. 2009 ते 2014 या दरम्यान एकनाथ खडसे भाजपचे विरोधी पक्षनेते होते आणि त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी दावा केला होता. मात्र ऐनवेळी devendra fadnavis यांचं नाव समोर आलं आणि त्यांची संधी थोडक्यात हुकली. 2013 मध्ये प्रदेशाध्यक्ष असलेले devendra fadnavis 2014 मध्ये मुख्यमंत्री बनले. 2014 मध्ये राधाकृष्ण विखे पाटील विरोधी पक्षनेते होते. 2019च्या निवडणुकीच्या तोंडावरती त्यांचं मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून नाव चर्चेत होतं. थोडक्यात विरोधी पक्षनेता आणि पक्षाचा प्रदेशाध्यक्ष त्यांच्या पक्ष सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री बनण्याच्या ताकदीचा ठरतो, हेच लक्षात घेऊन नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांना मुख्यमंत्री पदाची संधी खुणावती आहे. त्यात मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आम्ही नाही असं म्हणत यापूर्वीच शरद पवारांच्या पक्षाने यातून अंग काढून घेतलाय. ठाकरेंच्या शिवसेनेकडे स्वतः उद्धव ठाकरे सोडले तर म्हणावे तसे दावेदार नाहीये. 2019 मध्ये ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद सांभाळलं होतं. त्यामुळे आता जर संधी मिळाली तर इतरांना संधी दिली जावी या निकषाच्या आधारे काँग्रेसचा त्यामध्ये वरचा नंबर लागतो. त्यामुळे मुख्यमंत्री पदावरून काँग्रेसमधील मुख्यमंत्री पदाचे चेहरे म्हटल्यास नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार या दोन नेत्यांमध्ये एकमेकांविरोधात वर्चस्वाची लढाई सुरू आहे. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीची सत्ता आली आणि काँग्रेसकडे मुख्यमंत्री पद गेलं तर या पदासाठी काँग्रेस कुणाला संधी देणार, पटोले का वडेट्टीवार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.